कोरेगाव बाजारपेठेतील विद्युत वितरण कंपनीचा वीज पुरवठ्याचा खांब ठरतोय वाहतुकीस अडथळा. हा खांब रस्त्यामध्येच असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनास अडथळा करत आहे व या वाहनास धडकून लोकांच्या जीवितास हानी होण्याची मोठी शक्यता आहे. तरी महावितरण कंपनीने त्वरित लक्ष घालून सदर खांब दुसरीकडे शिफ्ट करण्यात यावा अशी मागणी वारंवार कोरेगाव बाजारपेठेतील नागरिकांमधून होत आहे. हा खांब जर घरावर पडला तर याला जबाबदार कोण? विद्युत पुरवठा करणाऱ्या या खांबावरती मेन तारा असून त्या तारेने पावसामध्ये किंवा इतर वेळी जीवितास हानी झाल्यास त्यास MSEB वितरण कंपनी जबाबदार राहणार का? व हा विद्युत वितरण कंपनीचा खांब असून अडचण नसून खोळंबा ठरत आहे. तरी महावितरण कंपनीने त्वरित या गोष्टीकडे लक्ष घालून सदर विद्युत वितरण कंपनीचा वीजवाहक खांब रस्त्यातून हटवून दुसरीकडे त्या खांबास शिफ्ट करावे अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येत आहे. आमच्या माणदेश न्यूज या चॅनलला सुद्धा बऱ्याच वेळा नागरिकांनी मुलाखती देऊन आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तरीसुद्धा महावितरण कंपनीचे संबंधित अधिकारी या घटनेकडे लक्ष देत नाहीत. सदर कोरेगाव बाजारपेठेतील नागरिकांमधून अशी मागणी व्यक्त होत आहे की हा खांब त्वरित त्या ठिकाणावरून हटवावा, अन्यथा काही दुर्घटना घडल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यास त्या घटनेस जबाबदार धरून कारवाई करण्यात येईल. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दादा वाकडे, कोरेगाव.